तो गाडी कुठेतरी घालेल आपल्याला, फक्त आपलं ना काय करू बस.
गेली बरं का वाटतं.
हा, ऐका, ठोकेल, ठोकेल गाडी तो. थांबा, स्लो करा, स्लो करा, स्लो करा.
टोकून द्यायचे, टोकून द्यायचे.
हा, ठोकेल.
टोका टोक, अरे टोका टोका टोका.
नाही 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 नाही, अरे नाही हो, आयोग आपली गाडी ठोकली जाईल.
अरे लावा ना ओव्हरटेक गेला.
हा, घालेल तो आता, आता घालेल तो. आपण नका घालू, आपण नका घालू, अंतर ठेवा.
नाही दादा, थांबा ना.
आपण नका घालू, अंतर ठेवा.
हो ना भैया, तुम्ही देत नाही मला. जय गोमाता, जय श्रीराम.
त्याने बघा काय बनवलंय मागे गाडीला.
दादा,
त्याच्याने ठोकून ना काहीच होणार नाही. आपल्या गाडीचा रेडिएटर लॉस होईल.
अहो, अकोल खेळा येऊन जाईल.
हा,
काय
अकोल खेळा येऊन गेला आता.
अकोल खेड्याला काही लाईन आहे का अकोल खेड्याला?
नाही नाही नाही, दावा करा, रस्ता करा. दाबा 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 दाबा. अरे साईड दाबा. अरे इकडे टाकले, इकडे टाकले.
अरे,
घ्या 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 घ्या.
कुठे गेली आता ही? अरे, थोड्यामध्ये राहिले यार.
यांना फोन लावा ना पुढच्यांना आता.
मी काय म्हणतोय,
घ्या घ्या, पळवू नाही शकत तो जास्त.
यांच्याशी बोला हो, यांच्याशी बोला आता.
अरे कुठे बोलता आता?
हा कोणता रस्ता आहे? हा कोणता रस्ता आहे?
हिंगोना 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 हिंगोना.
हिंगोना, हिंगोनाला लागेल का लाईन? कोणती टीम येईल का आपली? लावा लवकर फोन. भाऊ, आता इथं टर्नवाले रस्ते हा.
अरे गावामधून गेला तो आधी त्याला.
योग्य, एकदम एकदम पद्धतशीर जाऊ द्या आता.
मी आहे ना भाऊ, तुम्ही तिकडे हात करा फक्त मला.
हे बघा, पूर्ण जंगल एरिया आहे.
नाही हो, काही विषय नाही, आपला हे आहे.
नाही, जंगल एरिया आहे
राहुल, हिंगोना हिंगोना हिंगोना.
या तुम्ही मला कंट्रोल केलं का?
आरामात आरामात आरामात.
भाऊ. इथे नाही टर्नवाले रस्ते आहेत, त्या हिशोबाने चालू द्या गाडी.
टेन्शन घेऊ नका तुम्ही भाऊ.
इकडे टर्न, इकडे टर्न.
म्हणजे कुठे टर्न घेतला?
आता
गावला गेल, काही विषय नाही.
त्या गावात लाईन लावा काहीतरी,
गावामधून. अरे त्यालाच फोन लावतोय हिंगोण्यामध्ये.
ट्रॅक्टर बिक्टर काहीतरी आडवं लावा म्हणा.
आहे ना, अरे चालेल माझं.
आपली टीम नाही येऊ शकत का इकडं?
अरे तो टर्न मारताना टोकून द्यायचा भाऊ त्याला. टर्न आहे गावामध्ये, गावामध्ये टर्न आहे,
आहो मी तिकडे.
आता टर्न आहे.
फक्त टर्न मारताना टोकून द्यायचा. त्याची माहिती चूक त्याची.
तुम्ही मला टर्न सांगितला.
हा,
हॉर्न पाहिजे हो गाडीला.
उचला उचला आपण उचला.